मुरारबाजी देशपांडे हे मूळचे मावळे नव्हे, हे होते जावळीच्या मोऱ्यांकडे होते. जावळीच्या मोऱ्यांचे निष्ठावंत सेवक. जावळीवर जेव्हा महाराजांनी हल्ला केला तेव्हा मुरारबाजी त्वेषानं लढत होते. हे किती महत्वाचं आहे लक्षात घ्या की शत्रूच्या गोटात सुद्धा तुम्हाला एखादा हिरा मिळू शकतो. महाराजांना शक्य होतं, त्यांनी शत्रूच्या सगळ्यांच्या गर्दनी उडवल्या होत्या. मुरारबाजींची गर्दन सुद्धा मारणं शक्य होतं. महाराजांना लक्षात आलं की नाही, हे वेगळं रसायन आहे, हे पाहिजे, आपल्या भात्यात पाहिजे. महाराजांनी त्यांना स्वराज्य संकल्पना समजावून सांगितली की काय आहे. आणि दुर्दैवानं त्यांच्या आणि सुदैवानं स्वराज्याच्या मोरे पडले होते तिकडे, जावळी पडलं होतं पूर्ण. त्यामुळे मुरारबाजींचा मालक किंवा त्यांचे स्वामी हे नव्हते अस्तित्वात. त्यामुळे त्यांनी महाराजांचं स्वामित्व स्वीकारलं आणि ती जी गर्दन मारली नव्हती महाराजांनी, तीच गर्दन मुरारबाजींनी दिलेर खानासमोर स्वराज्याच्या सुरक्षेसाठी त्याच गर्दनीवर बाण घेतला. म्हणजे हा फरक आहे की एक उत्तम नेतृत्व की ज्यानं शत्रूच्या गोटातून सुद्धा एक उत्तम हिरा आपल्या ताफ्यात घेतला. आणि हे त्या निष्ठेचं प्रतीक आहे मुरारबाजी देशपांडे, की ते प्रामाणिक राहिले. त्यांनी तो किल्ला लढवला, झुंजवला आणि त्यांना लाख आमिषे दाखवली गेली, पण त्यांनी दिलेर खानाचा बाण गर्दनीवर घेतला, कंठावर घेतला, पण त्यांनी स्वराज्याची संकल्पना बुडू दिली नाही. हे महाराजांनी तेव्हा समजावलं. तर तो एका गर्दनीपासून सुरू झालेला प्रवास त्याच गर्दनीकडे जाऊन थांबला. ही आहे निष्ठा आणि हा आहे प्रवास.